नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे सुंदर असं एक आर्टिकल कॉटन साडीमध्ये. खूप छान आणि खूप सुंदर व्हरायटीज कॉटन साडीमध्ये ऑलरेडी Shivani sareejमध्ये पाहायला असतात आणि यावेळी आणलेली आहे ही मल कॉटन फॅब्रिकमध्ये सुंदर असं कलमकारी प्रिंटवाली, कॉन्ट्रास्ट ब्लाउज, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि कॉन्ट्रास्ट पदरवाली विथ टेसल्सवाली साडी. अतिशय छान असं ऑफिशियल मल्टीपर्पज युजेस साडी राहणार आहे. साडीत कलर पण अप्रतिम आलेले आहेत. सगळे प्रिंट, सगळे कलर वेगवेगळे युनिक आहेत. कॉम्बिनेशन छान राहणार आहेत. जो आवडेल त्याच्यासाठी व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून डीएम करा. कलर दाखवते, पहा किती सुंदर कलर आलेले आहेत. म्हटलं होतं ना कलर एकापेक्षा एक छान छान देणार. वाव, काय सुंदर प्रिंट, काय कलर, टेसल्स पॅटर्न बघा. मरून कलर, त्याला ब्लॅक कॉम्बिनेशन, सोबर असा डीप वाईन, त्याला मेहंदी कलरचं कॉम्बिनेशन. हा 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 नेव्ही ब्ल्यू कलर, त्याला वाईन कलरचं कॉम्बिनेशन. हा डीप मेहंदी, अजून डार्क असा मेहंदी ग्रीन कलर येतो ना, प्रॉपर मेहंदी कलर, आणि त्याला आलेला आहे जांभळ्या रंगाचं कॉम्बिनेशन. काय दिसते साडी बघा, वेअर कर केल्यावरती पण तितक्याच छान दिसणार आहेत या साड्या. आता हा ग्रे कलर आहे जो थोडासा व्हिडिओ इफेक्टमध्ये चेंज जात आहे आणि त्याला ब्लॅक कॉम्बिनेशन, आणि हे प्रॉपर ब्लॅक कलमकारी प्रिंट आला मरून कॉम्बिनेशन. आणि हा वाला मस्टर्ड येलो, तोही डार्क मस्टर्ड येलो कलर आहे ज्याला मरून कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. साडी मी एक वेअर केलेली आहे मैत्रिणी, पहा सेम पॅटर्न राहणार आहे, नाजूक प्रिंट पीस दाखवते पहा. वाव, काय दिसतंय बघा. कलमकारी पदर येणार आहे, बॉर्डर डिसेंट आहे, जरीची सेल्फ बॉर्डर राहणार आहे. ऑल साडीमध्ये कलमकारी प्रिंट आलेला आहे. आ हा हा काय दिसते बघा. सोबत बॉर्डरला कसली सुंदर नाजूक डिझाईन दिली. आणि हा ब्लाउज पीस. आता मी पीस तुम्हाला टाकून दाखवते, कसला सही दिसतो बघा. वाव, काय कलर आहे, मस्तच म्हटलं होतं ना, एकच नंबर दिसणार साडी. चला, जो कलर आवडला असेल त्यासाठी व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून डीएम करा. फटाफट बुकिंग करायचं आहे, लिमिटेड स्टॉक असतो, परत तुम्हाला पॅटर्न राहत नाही. सो लगेच व्हॉट्सअपला जाऊन स्क्रीनशॉट काढून डीएम करा. Thank you.